वर्षी या सप्ताहामध्ये भागवत कथा आणि प्रवचन या दोन का कार्यक्रमाचा समावेश केलेला आहे आणि त्या अनुषंगानं या सप्ताहामध्ये आमच्यासारख्यांनाही अल्पशी सेवा करण्याचा या ठिकाणी योग प्राप्त झालेला आहे. प्रथम दिवसाचं प्रवचनरूपी पुष्प शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या चरणारविंदी समर्पण करण्याचा योग आलेला आहे. ज्यांच्या कार्यकुशलतेनं हा अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी जयंती निमित्तानं दरवर्षी पार पडत आहे असे आमचे परममित्र हरिभक्तपरायण हरिभाऊ महाराजचे चौधरी आणि यांच्याकडून आलेली ही सेवा सद्गुरू बन्सी महाराज तांबे यांच्या कृपा आशीर्वादानं हा सप्ताह संपन्न होते. तसेच आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या सप्ताहामध्ये अनेक जणांचं योगदान आहे. आमचे परमस्नेही हरिभक्तपरायण सुदाम महाराज डाके रामायणाचार्य त्यांचीही या सप्ताहामध्ये बऱ्याच वेळेस रामायणाची सेवा झालेली आहे. आणि आता श्रोत्यांनाही काहीतरी दरवर्षी नवीन म्हणून या ठिकाणी श्रीमद भागवत कथा त्याचं आयोजन केलेलं आहे महाराजांनी आणि आपल्याला तो योग प्राप्त झालेला आहे. आपल्यालाही आणि प्रवचनाची संधी मिळालेली आहे, पण वेळ मात्र अत्यंत कमी आहे. ज्यांच्या अमृतवाणीमधून आपण भागवत कथा ऐकली असे हरिभक्त परायण आदिनाथ महाराज हरदे आत्ताच आपण कथा ऐकलेली आहे. प्रथमच आपल्या ठिकाणी त्यांची कथा होत आहे. तसेच आपल्या सप्ताहामध्ये ज्यांनी ज्यांचं पारायणाचं नेतृत्व ज्यांच्याकडं आहे असे तेही हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज भोगे यांचीही गेल्या दोन तीन दिवसा वर्षापासून या सप्ताहामध्ये आपल्या व्यासपीठांची सेवा त्यांच्याकडून होते. परत कीर्तनाची सेवा त्यांची आहेच आपल्या सप्ताहामध्ये आहे. तर सर्वांच्या सहकार्य करणं या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माता भगिनी, सगळे भाविक श्रोते मंडळी, तसेच आवर्जून उपस्थित आमचे मेहुणे हरिभक्तपरायण संस्थेचे विद्यार्थी आहेत, आपल्या बाजूलाच बसलेले आहेत. त्यांनी आता कालच त्यांचं व्यासपीठ संपलं दहा दिवसांचं नाथश्री नाथ भागवंताचं पारायण आणि याच नाथ महाराजांच्याच मंदिरामध्ये कालच संपन्न झाला तो कार्यक्रम. असे प्रश्न असणारे हरिभक्तपरायण ज्योतिराम महाराज घाटगे, हो, तर <clears throat> तेही उपस्थित आहेत. तर तेही प्रवचनकार आहेत, कीर्तनकारही आहेत. असो, आपल्यासमोर जी काही ओवी उपस्थित केलेली आहे, आज प्रथम दिवस असल्यामुळं मंगल त्या ठिकाणी केलं जातं. भगवंताचं नाम हे मंगल स्वरूप आहे. मंगल याचा अर्थ कल्याणकारी. भगवंताचं नाम कसं आहे? कल्याण करणारं आहे. हो, कल्याणकारी. दोन तीन प्रकार मंगलाचरणाचे शास्त्रामध्ये वर्णन केलेले असतात. तर ते एक आहे वस्तुनिर्देश मंगल म्हणतात, एक एक प्रकार आहे. वस्तुरूपानं वर्णन करणं ते एक मंगल आहे. एक आशीर्वाद रूपानं एक भगवंताकडं त्या ठिकाणी मागितलं जातं. आणि तिसरं भगवंताचं नामाचं वर्णन करणं ही एक मंगल आहे. हे तिन्ही मंगल ज्ञानोबारायांनी प्रथम ओवीमध्ये साधलेले आहे. या मंगलाचरणामधून ज्ञानोबारायांनी एक भगवंताची आणि आपल्या आत्मस्वरूपाची जी काही व्यापकता आहे दोन्ही प्रतिपादन केलेले आहे. भगवान परमात्मा जसे व्यापक आहेत तसंच आपलं स्वरूपही तेवढंच व्यापक आहे. मग जर व्यापक आहे भगवंतासारखं देवाचं नावही तेवढंच व्यापक आहे. आणि मग आपल्याला काय वाटत नाही तर मग महाराज म्हणतात अनुभव नाही. शब्दज्ञान जरी असलं तरी मग महाराज म्हणतात शब्दज्ञान हे आणि तृप्त करू शकत नाही. मोठेपण वाढू शकेल, शब्दज्ञानानं मोठा होईल, हो, पण मग महाराज म्हणतात अंतःकरणाची जी शांती आहे ती अपरोक्ष ज्ञानानंच होत असते. शास्त्राने सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये. जरी आपण भगवत स्वरूप जरी असलो पण अनुभवा वाचून आपल्याला ती अनुभवाची कमतरता असल्यामुळं आपण स्वतःलाही मानायलाही तयार नाही. पहिली मानसिकताच नाही.
नाथ महाराज नाथ भागवतामध्ये स्पष्ट वर्णन करतात. महाराज म्हणतात, आपणची ब्रह्म आहाती परिब्रह्म म्हणता भीती, बाप विकल्पाची ख्याती संशया जाती अधपाता. आहे की नाही? हो, सर्वांना माहिती आहे आपलं. ओ ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः. हो, महाराज म्हणतात की <clears throat> भगवंताचाच अंश सर्वा घटी राम देहादेही एक म्हटलंय. हो, दररोज म्हणतोच आपणही, पण मग मानसिकता नसल्यामुळं जर मी देव आहे असं जर आपण म्हटलं कोणाला तर म्हणाल याला काय लागलं, वेड <laughs> वेड लागलं. आपण कोण आहोत त्याचा परिचय आणि आपण जर विचारलं तर आपण देह संबंधानच परिचय देतो, आहे की नाही? आपला परिचय देताना कसं देतो? देहाच्या अनुषंगानच देतो ना, आपलंच नाव सांगतो. खरं पाहिलं तर हे नाव ह्या देहाचं आहे आपल्याला जे ठेवलेलं आहे. उपजल्या बाळकाशी जैसे नाव नाही तयापाशी, ठेविले नी नावेशी ओदेत उठी. ज्ञानोबाराय म्हणतात या देहाला इथं आल्यानंतर ते ज्ञान आहे. <clears throat> कशाचं? आपल्या नावाचं. आणि त्या नावाला आणि या देहाला आपण एवढं धरून बसलेलो आहेत, जागृतीत तर नाहीच नाही, स्वप्नामध्येही आपल्याला तेच आठवतं आपलंच नाव. आणि सुषुप्तीमध्ये सुद्धा आपण त्याच नावावर आरूढ आहेत. हो, गाढ झोप लागलेली आहे आपल्याला आणि आपल्याला उठायचं आहे. एक माणूस आला आणि दुसरं नाव घेऊन जर हाका मारले तर आपण उठणारच नाहीत लवकर. पण आपल्या नावाने हो रंभो म्हटलं की लगेच काय होतो? हो, सुषुप्तीमध्ये सुद्धा आपल्या नावाला आपण धरून आहे, म्हणजे देहाला धरून आहे. आणि मग देहाला धरून असल्यामुळं महाराज म्हणतात आत्मस्वरूपाचा काय होत नाही, अनुभव येत नाही. आत्मस्वरूपाचा अनुभव येण्यासाठी महाराज म्हणतात की देहबुद्धी हो प्रत्यक्ष जीव परमात्मा <clears throat> आणि दोन्ही आहेत, पण मग त्याच्यासाठी काय लागतं? संतांच्या मुखामधून बोध लागतो. त्या बोधावर आरूढ होण्यासाठी मी देव आहे. तुकाराम महाराजांना विचारलं आपण कोण आहात, तर मग महाराज म्हणतात मी वासुदेव तत्वतः. जे काही भगवत तत्व आहे तेच माझं स्वरूप आहे. पण कोणाला आहे? ठाऊक आहे सभाग्य संता.
संतांनाच हे माहीत असल्यामुळं भगवान परमात्म्यानेही अर्जुनाला तिकडंच पाठवलं. तेच मला आधी घ्यायचं सांगितलं होतं आमच्या मेहुण्याने की भगवान म्हणतात तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. हो, ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अथी आणावे तरी संताया भजावी सर्वस्वेशी. हो, पाहिजे का तुम्हाला स्वरूपाची ओळख पाहिजे का? मग ही अशी प्रक्रिया आहे. हो, प्रक्रिया महाराज म्हणतात संताया भजावे, संतांकडं जायचं सांगितलेलं आहे, संतांची सेवा करायची सांगितलेलं आहे. हरिभक्तपरायण हरिभाऊ महाराज चौधरी हे आपल्याकडून ज्ञानेश्वरीची सेवा करून घेतात. आपण ज्ञानेश्वरीचं वाचन करतो, ही ज्ञानोबारायांची सेवाच आहे. प्रत्यक्ष ग्रंथरूपानं संत आपल्या जवळच आहेत, लांब जायची गरजच नाही. ज्या निमित्तानं हा सप्ताह आहे, ज्ञानेश्वरींचं या ठिकाणी संशोधन केलंय नाथ महाराजांनी आणि आपल्यावर सर्वात मोठा उपकार आहे संतांचा नाथ महाराजांचा असेल तर ते हे ग्रंथ आपल्यासमोर आला. प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ग्रंथाची निर्मिती झालेली आहे. आणि मग या ठिकाणी जसं ज्ञानोबारायांच्या आरतीमध्ये म्हटलं की लोपले ज्ञान जगी, तसंच आपल्या दृष्टीनं सामान्याच्या दृष्टीनं ज्ञानोबारायांची समाधीही आणि ज्ञानेश्वरीही आपल्या दृष्टीनं लोपलेली होती. काय केलं नाथ महाराजांनी? तर नाथ महाराजांनी प्रथम समाधीचा शोध लावला. जसं भानुदास महाराजांनी भगवान परमात्म्याला आणि पंढरपूरला आणण्याचं काम केलं, नाही तर आपल्याला मग आषाढीला तिकडं जावं लागलं असतं. कुठं? कर्नाटकामध्ये, आहे की नाही? भगवान परमात्मा तिकडंच होते ना. भानुदास महाराजांनी जसं परमात्म्याला पंढरपुरात आणण्याचं काम केलं, तेच त्याच पद्धतीचं कार्य नाथ महाराजांनी केलेलं आहे. हो. आपल्यासमोर समाधी प्रगट करण्याचं काम नाथ महाराजांनी केलं. माहीत होतं का कोणाला? कोणालाच माहीत नव्हती समाधी कुठे आहे म्हणून.
आळंदी क्षेत्रामध्ये अनेक समाध्या आहेत, त्या काळातही होत्या. ज्ञानोबारायांची कोणती कोणती? हो, काय म्हणतात नाथ, आपले नाथ महाराजच सांगतात. हो, अनुभवाचं बोलणं संतांचं असतं आणि आपलं बोलणं ते असतं ते पाठांतराचं बोलणं असतं. नाथ महाराजांचा अनुभव, नाथ महाराज म्हणतात श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नात. ज्ञानेश्वर महाराज स्वप्नात आले म्हणतात, स्वप्न पडलं नाथ महाराजांना आणि सांगितले मात मज लागी. हो, स्वप्नामध्ये आले आणि त्या ठिकाणी ज्ञानोबारायांचं आणि नाथ महाराजांचं बोलणं. दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा, परब्रह्म केवळ बोलतशी. ज्ञानोबारायांचं स्वरूप जसं आहे समाधीमध्ये तसंच नाथ महाराजांना स्वप्नामध्ये तेच दिसलं. दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा. आणि मग स्वप्न पडल्यानंतर काय सांगितलं? सांगितली मात मज लागी, अजान वृक्षाची मुळी कंठाची लागली, येऊनी आळंदी स्थळी काढवेगी. ऐसे स्वप्न होता आलो महाद्वारी. महाराज म्हणतात तव नंदी माझारी देखिले द्वार. आणि समाधीचा शोध असा काही गेल्या गेल्यास लागला असं थोडंच आहे. तिथंही नाथ महाराजांना साधना करायला लागली, ज्ञानोबारायांचा नामाचा अट्टहास करायला लागला. ती समाधी कुठून जायचंय, काय करायचंय, काय. महाराज म्हणतात एका जनार्दनी पूर्व पुण्य फळले, प्रत्यक्ष सद्गुरू भेटले ज्ञानदेव. माझं सर्व पुण्य आज फळाला आलं. आणि ज्ञानेश्वर महाराजांची काय झालेली भेट झाली समाधीच्या त्या याच्यामध्ये. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी हा ग्रंथ आपल्या समाधीच्या वेळेस ठेवला होता समोर आणि तो ग्रंथ नाथ महाराजांच्या हातात दिला. त्याच्यासाठी स्वप्न होतं ते. आपल्यापर्यंत कसं आलं हे सांगायचं आहे मला. हो, तर हा ग्रंथामध्ये ज्या काही अद्भुत अलौकिक शक्ती आहेत त्याच्यावर नाथ महाराजांनी पांघरून टाकलेले. हो. ज्ञानोबारायांची परंपरा जर आपण पाहिली तर ज्ञानोबारायांच्या परंपरेमध्ये अशा काही शक्तिवाणीमध्ये आहेत. हो, ती सर्व विद्या, कोणती विद्या? नवनाथांकडे जी विद्या आहे हो ती सर्वची सर्व विद्या या ग्रंथामध्ये आलेली आहे. अशा एकच प्रसंग सांगतो थोडासा आणि आपली सेवा आता आटोपती घेतो, वेळ आपली आता संपलेली आहे. तर <clears throat> नवनाथामध्ये एक छोटीशी अशी कथा येते की मच्छिंद्रनाथ बऱ्याच दिवस श्रीलंकेमध्ये म्हणजे त्या श्रीराज्यामध्ये रमले होते. आणि मग आपले सद्गुरू आपण ज्या कार्यासाठी आलेलो आहोत ते कार्य तर बाजूलाच राहिलं, पण हे सद्गुरू आता प्रपंचात पडले तिकडं. त्यांना आणि आणायचं गेले युक्तिप्रयुक्तीनं त्यांना इकडं आणण्याचं. आणि मग तिथल्या त्या राणीनं मच्छिंद्रनाथांना एक सोन्याचं काय दिलेले आहे, वीट दिलेली आहे. ती झोळीमध्ये टाकलेली आहे. गोरक्षनाथांना माहीत नाही, पण पुढं अरण्याचं असं घनदाट जंगल लागलेलं आहे. आणि मग मच्छिंद्रनाथांना म्हटलं की चोर बीर आले तर आपल्याजवळ दुसरं काही नाही, पण ही दिलेली राणीनं सोन्याची वीट येते आणि सोनं घेऊन जाते. म्हणून गोरक्षनाथांना सांगितलं, गोरक्षा आपण ज्या वाटेने चाललो इथं काही भीती तर नाही ना? गोरक्षांना नाथांना वाटलं की आपल्याजवळ काय आहे, जरी चोराने अडवलं तर आपल्या झोळीमध्ये काहीच नाही ना. हो, मग गुरु महाराज असे काय म्हणतात भीती भीती. हो, पण मग ज्यावेळेस त्यांनी त्यांच्याकडे झोळी दिल्यानंतर त्यांना ती जड वाटली, संशय वाढला, झोळीमध्ये हात घातला, पिवळे धमक दिसलं ते. आणि मग गोरक्षनाथाने ओळखलं की भीती या झोळीमध्ये आहे. हो, दिली ते टाकून गवतामध्ये. पुढं यांना माहीत झाल्यानंतर, टाकून दिल्यानंतर माहीत झालं सोनं कुठे म्हणून ते ठिकाणी गुरु शिष्याला ओळखेनात. मग तर तू माझा शिष्य नाही, मला ती माझी ती सोन्याचं आणून दे. असं सोनं पाहिजे का महाराज तुम्हाला? काय केलं गोरक्षनाथांना सोनं करण्यासाठी? परीस आणलेत का? नाही. झोळीमधून त्या ठिकाणी ते <clears throat> भस्म हातामध्ये घेतलं आणि मंत्र जपले आणि त्या डोंगराकडं त्या ठिकाणी डोंगराच्या दिशेनं ते विभूती सोडून दिली. पूर्व पूर्ण डोंगर त्या ठिकाणी सोन्याचा झाला. महाराज आणा आता कंटेनर आणा आणि जे सी बी आणा, हो, आणि घ्या, किती पाहिजे सोनं?
हे तर एकच सांगितलं फक्त सोन्याचा दृष्टांत तुम्हाला. असे अनेक त्या ठिकाणी अद्भुत शक्ती ज्या वाणीमध्ये आहेत आणि ते या ग्रंथामध्ये आहेत. हो. नाथ महाराजांनी <clears throat> संशय संशोधन केलं तो हे भाद्रपद मास कपिला षष्टी. आणि मग अशा त्या याच्यावर थोडा पडदाही टाकला. काही अबद्ध झालेलं होतं, आपल्या मनाने काही प्रयत्न केलेला होता, त्याच्यामध्ये त्यांच्या अधिकारवाणीनं त्यांनी काय केलेलं आहे त्या ठिकाणी व्यवस्थित केलेलं आहे. हो, ग्रंथ पूर्वीच शुद्ध परी पाठांतरी शुद्ध अबद्ध. हो, वाचायला त्याला असं अबद्धसारखं वाटायचं ना. मग नाथ महाराजांनी त्याचं संशोधन केलेलं आहे आणि ज्ञानोबारायांच्याच आज्ञेनं. हो, आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि शेवटी लिहून ठेवलं. आता का कोणी खाडाखोडी केली तर सोन्याच्या ताटामध्ये नरोटी ठेवल्यासारखं होईल बरं का. ज्ञानेश्वरी पाठी जो ओवी करील मराठी, तेने अमृताची ताटी जाण रोटी ठेविली. हो, आता या ज्ञानेश्वरीमध्ये आपल्या मनाचं काना मात्रा वेलांटी ओकार काहीही नाही, जसं आहे तसं. आता कधी कधी प्रिंटिंग मिस्टेक होत असते, हो, पण मग ती चूक नाही त्या प्रिंटिंग करणाऱ्याची, आणि ती असते गडबडीत होऊन जात असतं काना मात्रा तर. पण हे कार्य नाथ महाराजांनी ज्ञानोबारायांच्या आज्ञेनं करून आपल्यासमोर हा ग्रंथ आणण्याचं कार्य केलेलं आहे. नाहीतर आपण ज्ञानोबारायांच्या समाधीलाही अनोळख होतो आणि ज्ञानेश्वरीला सुद्धा अपरिचित होतो. हो, कुठपर्यंत समाधी घेतल्यानंतरचा कालावधी तर नाथ महाराजांच्या अवतारापर्यंत म्हणजे दोनशे वर्षाचा मधला जो काळ आहे त्यांना ज्ञानेश्वरी ग्रंथ माहीत नव्हता. आपलं परमभाग्य आहे की आपल्याला अशा प्रकारचे संतांचे ग्रंथ अति सुलभतेनं आणि अनुकूल वातावरणामध्ये, आता प्रतिकूल काळ आहे का त्यासारखा तेव्हाच्यासारखा नाही, अनुकूल काळामध्ये ते आपल्याला प्राप्त झालेलं आहे.
आणि आपल्याला जीवाचं सोनं करण्याचा योग या ठिकाणी आलेला आहे. हो, त्या ठिकाणी म्हणण्यापेक्षा जिथंही आणि हे पारायण चालत आहे त्यातली त्यात या वर्षाचा योग म्हणजे ज्ञानोबारायांना या भूतलावर येऊन सातशे पन्नास वर्षे झालेले आहेत. सप्त शतोत्तर सुवर्ण महोत्सव आत्ताच साजरा झाला पेगाव या स्थळा स्थळी. तर <clears throat> आणि त्याच्यामध्ये आपलाही हा सप्ताह आता आपल्याही महाराज म्हणतात नाथ महाराजांनाही संशोधन करून या ठिकाणी जवळजवळ चारशे पंचवीस वर्षाच्या पुढं आणि काळ झालेला आहे. तर एवढं मोठं कार्य नाथ महाराजांनी केलेलं आहे. ग्रंथाजवळ जाणंच म्हणजे संतांच्या चरणाजवळ जाणं आहे. संत प्रत्यक्ष संत भेटायला तेवढं आपलं काही पुण्य नाही आता, हेच संत आपल्याजवळ आहेत. महाराज म्हणतात सुखे चंद्रामृत सेवेल, अस्त जाता रवी धरवेल, बाह्या हेळा सागर तरवेल, परी त्या साधूशी भेट न होईल गा, ऐसे कैसे आणि भेटती ते साधू. प्रश्न विचारलाय नाथ महाराजांनी. एवढ्या आणि दुर्लभ असणाऱ्या ह्या गोष्टी एखाद्या वेळेस प्रयत्नानं त्या प्राप्त होऊ शकतील, हो, त्याच्याही पेक्षा आणि संत भेटणं आपल्याला आणि अतिशय अवघड आहे. म्हणून तर संत भेटीला एक विशेषण लावलंय तुकाराम महाराजांनी, बहु बहु अवघड आहे संत भेटी. बहु लावलं विशेषण, म्हणजे नुसतं अवघड म्हटले नाहीत तर खूप अवघड आहे त्यातली त्या. पण मग ज्याच्या त्याच्या जसं व्यवहारामध्ये पैसे असले का माणूस काही प्राप्त करू शकतो त्या ठिकाणी. हो, व्यावहारिक दृष्टीनं ज्या काही आपल्याला पाहिजेत संसारासाठी तर पैशाच्या पैशामुळं सगळ्या वस्तू प्राप्त होऊ शकतात, पैशाशिवाय पानही हलत नाही असं व्यवहारामध्ये आहे. तसंच परमार्थामध्ये महाराज म्हणतात पुण्य लागतं. व्यवहारामध्ये जितका पैसा महत्त्वाचा, परमार्थामध्ये तितकंच महत्त्वाचं पुण्य. आपण या ठिकाणी जेवढेही आहेत तर तेवढेही महाराज म्हणतात पुण्यवान आहेत. पुण्यवान इथं राहणारे तर खूपच आहेत. हो, धन्य प्रतिष्ठान धन्य गोदावरी, हो धन्य गोदावरी धन्य गोदातीर धन्य प्रतिष्ठान धन्य तेथील जन रहिवासी. इथं जे राहतात ना हो, खूप धन्य आहेत. निळोबाराय वर्णन करतात, तो धन्य आहे.
धन्य म्हणजेच काय? पुण्यवान. हो, धन्यता कोणाला दिली जाते? जो पुण्यानं संपन्न आहे, विपुल पुण्यानं संपन्न आहे. पुण्या पुण्यामध्ये फरक असतात. हो, तर असो अशा प्रकारे या ठिकाणी महाराजांनी प्रवचन करण्याची त्या ठिकाणी संधी दिलेली, दोन शब्द आपल्यासमोर बोलण्याची. आत्ताच आपण भागवत कथा ऐकली अमृतवाणीमधून, आणि मग पुरणपोळीचं जेवण केल्यानंतर मग परत चटणी भाकर जर खा म्हटलं तर मग कसं गोड लागणार आहे का? एवढी आपण आत्ता ठिकाणी ज्ञानामृत ऐकलेलं आहे आणि आमच्यासारख्याच वेडावाकडं तोटके शब्द, तरी पण सेवक या नात्यानं महाराजांनी सांगितलं प्रवचन करा, म्हणलं प्रवचन नका काही आहे ना, पण बसलो तर खरी व्यासपीठावर. हो, तर हा मोठेपणा आणि त्याला हा त्यांचा मोठेपणा आहे. वास्तविक पाहता ते कीर्तनकार आहेत स्वतः, ते करू शकत होते. हो, किंवा अजूनही या ठिकाणी भरत महाराज मंडळी आपल्यामधले आहेत. पण मग त्यांनी सांगितलं महाराज करा, चला करा. वेळ जी दिलेली होती, जी नियोजित वेळ आपली संपलेली आहे. झालेली वेडीवाकडी सेवा शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांच्या चरणारविंदी समर्पण करूया. या ठिकाणी उपस्थित असणारी सर्व भाविक मंडळी, माता भगिनी, आपल्याही चरणारविंदी समर्पण करून आमचे हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज भोगी यांच्याही चरणारविंदी समर्पण करूया. काही जर चुकलं असलं तर सांगा, पुढच्या वेळेस दुरुस्ती करून घेऊ. आणि या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम देऊ. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.